रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. आज गणेश जयंती मंगळवारी अंगारक योग आल्यानं भाविकांनी श्री चिंतामणीच्या दर्शनाला पहाटेपासूनच गर्दी केली होती. पहाटे पुजारी आगलावे यांच्या हस्ते श्रींची महापूजा करण्यात आली आहे. चिंचवड देवस्थानच्या वतीनं श्री चिंतामणीची महापूजा करण्यात आली आहे. यावेळी विश्वस्त केशव उमेश विद्वंस उपस्थित होते. देवस्थान आणि आगलावे बंधूतर्फे मंदिर प्रांगणात मांडव घालण्यात आले होते. दर्शन बारी आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. चिंचवड देवस्थान आणि पिंपरी सेरोलॉजिकल ब्लड सेंटर यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दुपारी देवस्थानतर्फे भाविकांना उपवासाची खिचडी वाटण्यात आली. दिवसभर भाविकांची गर्दी कमी जास्त होत होती. सायंकाळी 5 वाजल्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांची गर्दी वाढली. जास्त गर्दी होण्याची शक्यता असल्यानं देवस्थानातर्फे जादा सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायतीतर्फे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. याकडे देवस्थानचे विश्वस्त केशव विद्वांस लक्ष ठेवून होते. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.